उन्हाळी सुट्टी निमित्त मध्य रेल्वेनं रविवारपासून Kolhapur कटिहार साप्ताहिक विशेष रेल्वे सुरू केली आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत ही रेल्वे कटिहारच्या दिशेनं रवाना झाली. या नव्या रेल्वेमुळं उत्तर भारताकडे जाणाऱ्या प्रवाशांची चांगली सोय झाली आहे. ही रेल्वे दैनंदिन स्वरूपात कायमस्वरूपी सोडण्यात यावी अशी अपेक्षा प्रवाशांनी व्यक्त केली आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून Kolhapur ची हवाई सेवा आणि रेल्वे सेवा विस्तारत चालली आहे. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात उत्तर भारतीय नागरिकांची संख्या मोठी आहे. सध्या Kolhapur ते धनबाद ही एकच साप्ताहिक रेल्वे बिहारच्या दिशेनं जाते. त्यामुळं आणखी एक उत्तर भारतासाठी रेल्वे सुरू व्हावी अशी मागणी प्रवाशातून होत होती. या मागणीचा पाठपुरवठा खासदार dhananjay mahadik यांनी केला. त्यांच्या प्रयत्नाला यश येत रविवारपासून मध्य रेल्वे विभागाकडून Kolhapur कटिहार या मार्गावर विशेष रेल्वे सुरू करण्यात आली. उद्योगपती सुरेंद्र जैन, अरिहंत जैन फाउंडेशनचे अध्यक्ष जयेश ओसवाल यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रेल्वे इंजिनची पूजा करून रविवारी हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या रेल्वेमुळं उत्तर भारताकडे जाणाऱ्या प्रवाशांची चांगली सोय झाली आहे. त्यामुळं ही रेल्वे कायमस्वरूपी सोडण्यात यावी अशी अपेक्षा सुरेंद्र जैन यांनी व्यक्त केली.
आज रामनवमीच्या दिवशी Kolhapur कटिहार स्पेशल ट्रेनची सुरुवात झाली आहे. खरोखर खूप आनंदची गोष्ट आहे की रामनवमीच्या दिवशी एक Kolhapur आतनं कटिहारला एक स्पेशल ट्रेन चालू झाली आहे, ज्याच्यामुळे उद्योग क्षेत्रात काम करणारे हजारो कामगार, खाजगी क्षेत्रात Kolhapur आत ठिकाणी ठिकाणी काम करणाऱ्या त्या भागातली लोकांच्याकरता खूप मोठी सुविधा झाली आहे. आमच्याकरता आता पुढचं काम आहे की आम्ही ह्या ट्रेनला हे स्पेशल ट्रेन म्हणून न करता पुढच्या येणाऱ्या काळात ह्याला रेग्युलरली Kolhapur आतनं कटिहार सोडावे, की ज्यांच्यामुळे आज ऑलरेडी चारही ट्रिप ओव्हरबुकड आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठा प्रतिसाद आहे, सगळ्यांच्याकरता सोय झाली आहे.
या रेल्वेचं सारथ्य Kolhapur चे सुपुत्र मिलिंद उल्पे यांनी केलं. त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. तर ही रेल्वे सुरू केल्याबद्दल खासदार mahadik यांचे रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष शिवनाथ बियाणी यांनी विशेष आभार मानले. 22 डब्यांची ही रेल्वे असून ती मंगळवारी कटिहारमध्ये पोहोचणार आहे. 2350 किलोमीटरचं अंतर 40 तासात पार केलं जाईल. शुभारंभाची पहिलीच रेल्वे हाऊसफुल होती. यावेळी बाबासाहेब कोंडेकर, सुहास गुरव, प्रशांत चौगले, अनिल कराळ, जितेश कारेकर, स्टेशन प्रबंधक RK Mehta यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.